जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व नाशिक जिल्हा वकील संघ यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा व सत्र न्यायाधीश HD Jagmalani यांच्या मार्गदर्शनाने पार पडलेल्या या लोक अदालतीत विविध प्रकारच्या 2507 प्रकरणांचा निपटारा करण्यात आला. सर्व प्रकरणांमध्ये 71,23,80,484 इतके तडजोडी शुल्क जमा झाले. मोटर वाहन अपघात प्रकरणी त्र्यंबकेश्वर मार्गावर घडलेल्या पिकअप व जीप अपघात प्रकरणाचा निपटारा करत 19 लाखांची तडजोड करण्यात आली. अर्जदारांच्या वतीने ॲडव्होकेट प्रशांत घुले पाटील यांनी दावा दाखल केला होता. याशिवाय 907 मोटर वाहन प्रकरणे विचाराधीन होते. त्यापैकी 559 प्रकरणे निकाली काढत 22,23,86,500 रुपयांची नुकसान भरपाई मिळवून देण्यात आली. याशिवाय नाशिक रोड येथील मोटर वाहन न्यायालय 1800 पैकी 176 प्रकरणे निकाली काढण्यात आली. कौटुंबिक न्यायालयात 96 प्रकरणांमध्ये तडजोड घडवून आणली. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्र साखरे, नाशिक.